सगळ्यात अगोदर काय झालं तर dhananjay munde हे आधी बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात अडचणीत आले. दुसरं काय झालं तर त्यांना या कारणामुळे मंत्रीपद गमवावं लागलं. तिसरं काय झालं तर भुजबळांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आणि dhananjay munde यांनी ज्या पदाचा राजीनामा दिलेला त्याच मंत्रिपदावरती भुजबळांना बसवण्यात आलं. त्यानंतर चौथं काय झालं तर karuna munde यांनी केलेल्या कौटुंबिक आरोपांनुसार मुंडेंवर कोर्टात केस सुरू होती. पाचवं काय झालं तर karuna munde यांनीच धनंजय मुंडेंची आमदारकी घालवण्याचं प्रण घेतलं आणि त्यांच्या निवडणूक प्रतमध्ये, dhananjay munde यांच्या निवडणूक प्रतमध्ये ॲफिडेव्हिटमध्ये काही महत्त्वाची माहिती लपवली आहे. या आधारावर त्यांनी बीडच्या सत्र न्यायालयात karuna munde यांनी याचिका दाखल केली आणि त्यामुळे dhananjay munde यांच्या आमदारकीवरतीच टांगती तलवार आली. आता अशा एक न अनेक कारणांनी dhananjay munde यांच्या राजकीय करिअरवर प्रश्न उभे राहतात. अजितदादा यांनी तर मुंडेंना घेऊन सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट देखील घेतली, वर्षा घातला त्यांनी. आणि आता जेव्हा अमित शाह देखील महाराष्ट्र दौऱ्याला आले होते, देशाचे गृहमंत्री दौऱ्याला आले होते महाराष्ट्रात, तेव्हा मुंडेंना घेऊन अजितदादांनी सह्याद्री अतिथीगृह गाठलं आणि एकूणच या सगळ्या पार्श्वभूमीवरती चर्चा करण्याचा प्रयत्न केला. आता या सगळ्या पार्श्वभूमीत भाजपकडून त्यांना किती मदत झाली आहे याचा अंदाज आपल्याला तेव्हा लावता येतोय जेव्हा बातमी येते की गेले 8 दिवस हेच dhananjay munde Vipassana केंद्रात आहेत. अगदी बरोबर ऐकलं, dhananjay munde मनःशांतीसाठी विपश्यना केंद्रात दाखल झाल्याची माहिती आहे. गेल्या 8 दिवसापासून मुंडे हे नाशिक जिल्ह्यातील इगतपुरीच्या या केंद्रामध्ये मेडिटेशन घेत आहेत आणि याच बातमीमुळे त्यांच्या मनात नक्की काय सुरू आहे हा प्रश्न पडतोय. आता आपण त्यांच्या मनात काय सुरू आहे हे तर जाणून घेऊ शकत नाही, मात्र मुंडे जी मनशांती करायला गेले त्यामागे नक्की काय काय कारणं आहेत हे तर नक्की जाणून घेऊ शकतो. त्यामुळे या व्हिडिओत गेले काही दिवस असं काय घडतंय ज्यामुळे dhananjay munde यांनी हा असा मौन साधण्याचा निर्णय घेतला आणि यातून त्यांना काय साध्य करता येत आहे हे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओंकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर कौटुंबिक वाद, राजकीय नुकसान, सातत्याने होणारे गंभीर आरोप, त्यात प्रकृती बिघडत असल्याने सध्या चोहोबाजूने अडचणीत सापडलेले माजी मंत्री dhananjay munde या सगळ्या वातावरणापासून अलिप्त राहायला बघतायत. राजकीय, सामाजिक, कौटुंबिक अशा सगळ्या संकटावर मात करून पुन्हा नव्याने उमेदीने उभे राहण्याचा मार्ग म्हणजे मेडिटेशन असतो असं म्हटलं जातं आणि हीच मनशांती कुठेतरी आपल्याला एक उभारी देईल असं देखील म्हटलं जातं. बरं, तुम्ही करता का ही अशा प्रकारची मनशांती?
तुम्ही देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि याचा फायदा काय होतो हे देखील सांगा. तर धनंजय मुंडे यांनी देखील याच मार्गाने जाण्याचा सध्या निर्णय घेतला आणि या सर्व प्रकरणांपासून दूर राहण्याचा एक प्रयत्न सुरू केला. नाशिक जवळच्या इगतपुरी येथील विपश्यना केंद्रात आठवडाभरापासून मुंडे दाखल झाल्याची माहिती आहे. सगळे वाद आणि आरोपानंतर राजकारणात आपले पुनरागमन आणि गेलेले मंत्रिपद मिळेल अशी अपेक्षा अजूनही धनंजय मुंडे यांना आहे. परंतु मुंडे यांच्याकडे असलेले मंत्रिपद आणि अन्न व नागरी पुरवठा खातं हे छगन भुजबळ यांच्याकडे सोपवल्यानंतर ते कमालीचे नाराज झाल्याचे देखील बोललं गेलं. यावरून त्यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजित पवार यांच्यातही मतभेद केले किंवा तशा प्रकारची त्यांच्याबरोबर चर्चा झाली मतभेदाची असं देखील म्हटलं गेलं, हे माध्यमातून सांगण्यात आलं. अगदी अजित पवार यांनी धनंजय मुंडे यांना सोबत घेऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. ते वर्षावर दाखल झाले आणि या भेटीत भुजबळांना मंत्री करण्याचा निर्णय हा माझा स्वतःचा नाहीये, म्हणजे अजित पवारांचा नाहीये, तर मुख्यमंत्र्यांचा असल्याचं पटवून दिलंय असं देखील सांगण्यात आलं. तर धनंजय मुंडे यांनी आता काही दिवस या सगळ्या वाद आणि वातावरणापासून स्वतःला दूर ठेवण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार मुंडे यांनी इगतपुरीच्या विपश्यना केंद्रात आठवड्याभरापूर्वी नाव नोंदणी करून ते तिथे दाखल झाले असल्याची माहिती आहे. 10 दिवसांच्या विपश्यनेसाठी ते दाखल झालेत आणि उद्या किंवा परवा ते या ध्यान केंद्रापासून बाहेर येतील असं एकंदरीत सांगितलं जात आहे आणि त्यावेळी ते पत्रकारांना नक्कीच याची काहीतरी माहिती देतील. पण जसं की आपल्याला माहित आहे, धनंजय मुंडे यांच्या राजकीय करिअरमधील अडचणींना सोडून त्यांना काही आजार देखील आहे. बेल्स पाल्सी हा न्यूरोलॉजिकल आजार झाला होता त्यांना, ज्या चेहऱ्याच्या स्नायूंना लकवा मारल्यासारखं होतं किंवा ते स्नायू निष्क्रिय होतात. या आजारामुळे त्यांना कॅबिनेट बैठका आणि पक्षाच्या जनता दरबार कार्यक्रमाला देखील उपस्थित राहता आलं नसल्याचं मुंडे यांनी सांगितलं होतं. ते या आजारातून सध्या बरे झाले असावे असा अंदाज आहे, पण दोन्ही डोळ्यांवर या आजारापूर्वी बेल्स पाल्सीपूर्वीच शस्त्रक्रिया देखील झाली होती. म्हणजे एकूणच काय तर त्यांच्या तब्येतीवर देखील वेळोवेळी काही ना काही परिणाम आपल्याला पाहायला मिळालाय. त्यामुळे सध्या ते त्यांची तब्येत सुधारण्याकडे लक्ष देत आहेत असं देखील म्हटलं जात आहे. सामनाचा जो वेब आर्टिकल आहे त्याच्यानुसार बीड येथील संतोष देशमुख हत्या प्रकरणी मंत्रीपद गमावलेले माजी मंत्री धनंजय मुंडे मनशांतीच्या शोधात आहेत. त्यांना रात्रीची झोप लागत नाही, देशमुख त्यांच्या स्वप्नात येतात, त्यामुळे मनशांती ते नाशिकच्या इगतपुरी येथील विपश्यना केंद्रात करतायत असं म्हटलं गेलंय. असा दावा जो आहे तो सामनाच्या वेब आर्टिकल मधून होतोय. सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांनी देखील सोशल मीडियावरती या बाबतीत पोस्ट केलेली. आर्टिकलमध्ये सामनाच्या लिहिलंय की मुंडे यांनी तिथे प्रवेश करताना सर्वात आधी त्यांचे महागडे मोबाईल फोन काढून घेतले. नंतर त्यांच्या अंगावरील सर्व कपडे काढायला सांगून केंद्राचे कपडे त्यांना परिधान करण्यास सांगितलं गेलं. एखाद्या सत्पुरुषासारख्या त्यांनी सर्व सूचना पाळल्या. तेथील कडक नियमांचे ते पालन करतायत. केंद्रात प्रवेश करण्यापूर्वी त्यांनी आपल्यासोबत आलेल्या सर्व लोकांना माघारी जाण्यास सांगितलं अशी ही माहिती आहे. प्रवेश करताना त्यांच्याकडून चांगल्या वागणुकीचे हमीपत्रही लिहून घेतले गेले. आता ते ज्या इगतपुरीच्या विपश्यना केंद्रात गेले तिकडे सलग 10 दिवस त्यांचा हा कार्यक्रम असल्याचं समजतंय. त्यापैकी 8 दिवस पूर्ण झाले असून ते आपली ध्यान साधना पूर्ण करून 2 तारखेपासून पुन्हा कामाला लागणार आहेत असं त्यांच्या कार्यालयाच्या वतीने स्पष्टीकरण देण्यात आलंय. त्यांनी आणि त्यांच्या निकटवर्तीयांनी धनंजय मुंडे कुठे आहेत याबद्दल सुरुवातीला सुगावा लागू दिला नव्हता. मात्र ते नाशिक येथे इगतपुरी येथील केंद्रात विपश्यना घेत असल्याचं समोर आल्यानंतर यावर बातम्या सुरू झाल्या. तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावर काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.